आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सादर म्हणण्यावर बंजारा समाजाची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये महाराष्ट्रात राहणाऱ्या जवळजवळ एक कोटी वीस लाख पन्नासहून अधिक मतदारसंघामध्ये असणाऱ्या या बंजारा समाजाच्या मूलभूत प्रश्नावर सविस्तरपणे लोकप्रिय लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमचे सर्व संत महंत, धर्मगुरू आणि संघटनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या समवेत बैठक घेतली. समाजाचे मूलभूत प्रश्न जाणून घेतले, ते सोडवण्यासाठी त्याच्यावर लवकरात लवकर महायुतीचं सरकार, आदरणीय मोदी साहेबांचं सरकार बंजारा समाजाचं पाठीशी आहे अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. इतिहासातली ही पहिलीच घटना आहे की एखाद्या देशातील सर्वात राज्य जगातील सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष आणि राष्ट्रीय पक्षाचे वरिष्ठ नेते एक बंजारा समाजाच्या कार्यकर्त्यांना, बंजारा समाजाच्या संत महंतांना महंतांना त्यांच्या निवासस्थानी बोलवून त्यांचा मान सन्मान करून बंजारा समाजाचे प्रश्न बंजारा समाजाचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. यासाठी बंजारा समाजामध्ये खूप चांगलं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. आत्ताच नुकती चालू करण्यात आली संत सेवालाल समृद्धी योजना, ही प्रत्येक तांड्यापर्यंत पोहोचावी, प्रत्येक तांड्याचे मूलभूत प्रश्न सोडवावेत यासाठी हे सरकार कटिबद्ध असल्यामुळे संपूर्ण बंजारा समाजातून मोठ्या प्रमाणात या सरकारचं कौतुक होत आहे. जय सेवालाल.